जाऊ कवितेच्या जगात. आज आपण ऐकूया शांता शेळके यांनी लिहिलेली कविता झाड.
हे एक झाड, हे एक झाड याचे माझे नाते, वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. हे एक झाड याचे माझे नाते, वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. मला आवडतो याच्या फुलांचा वास, मला आवडतो याच्या फुलांचा वास, वासामधून उमटणारे जाणीव ओले भास. पहिल्यानेच याची मोहरताना फांदी, पहिल्यानेच याची मोहरताना फांदी, ठेवली होती बाळगाने याच्या कटी खांदी. मातीचे झाड झाडाची मी माझी पुन्हा माती, मातीचे झाड झाडाची मी माझी पुन्हा माती, याच्या पानांवरच्या रेषा माझ्या तळहाती. ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल, ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल, रुजते आहे झाड माझ्या रक्ताच्याही पैल. कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन, कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन. शांता शेळके.